হমতুমারে সাথে লডেংগে জিতেংগে হম সাব জাংগে এক মরাজা আপরে আপরে মনোজা দান্সে জটা করাএগা আপলে সর঵ানা মহতেয়ে আপলে স� अण्णा शिंदे नावाचा फितूर जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळ आहे राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे यांनी दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की मनोज जरंगे पाटील आमची शंका दूर करतील का पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरंगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या आहेत त्यामुळं ह्या पिल्लावळने कोणत्या तरी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी पडकू नये कारण हे असल्या फितुरांमुळे आतापर्यंत जे समाजाचं नुकसान होत आलंय ते नुकसान असल्या या फितुरांमुळे आज आम्ही त्यांचा गाढव बनून राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं ते आम्ही आज त्याचा गाढव प्रतिमा पुतळा बनून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय त्यांना जाळल आज आणि हे आम्हाला जर सत्यात्तर मध्ये उतरायचं असेल तर आम्ही त्यावेळेस देखील उतरू का कारण त्यांनी दादांना बोलताना एक त्यांनी परत अशी बाईट दिली की कापा कापीची भाषा त्यांनी केली तर राजेंद्र मी, मी समर्थक आहे दादांचा पण त्यांना मी आज या धाराशिव सगळ्या पत्रकार बांधवच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी ही कापाकापीची भाषा करू नये कारण आम्ही सर्वसामान्य दादांच्या नेतृत्वात आम्ही दा शांत संयमी आहोत शान संयमीच आम्ही ही भूमिका घेणार आहोत पण इथून पुढे जर तू कापाकापीची भाषा करत असेल तर आम्हाला देखील तलवारी घेऊन उतरावं लागल आणि इथून पुढं मी विनवणी करतो प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक मी विनवणी करतो की कृपा करून मनोजदाच्या विरोधात तुम्हाला जर त्यांच्या समर्थनार्थ उतरायचं नसेल तर विनवणी करतो की कि किमान त्यांच्या विरोधात तर तुम्ही कोणती भूमिका घेऊ नका आरक्षणाचा लढा हा कसा न्यायचा काय न्यायचा ओबीसीतून कसं घ्यायचं हे मनोजादा पाटलांना चांगलं माहिती आहे त्यांना ज्ञान शिकवून एवढं सरकारमध्ये कोण अजून पैदा झाला नाही त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान शिकू नये जी आमची लढा जे आमचा संयमी लढा चालू आहे तो लढा शेवटपर्यंत आम्ही असं नेऊ आणि आमचं आरक्षण जे आहे ते ओबीसी मधूनच खेचून आणू आणि सगळ्यांना अजून एकदा माझी विनवणी आहे कळकळीची छत्रपतींच्या स्मारकाखाली खाली मी अजून एकदा विनवणी करतोय की तुम्ही कृपा करून कोणीही मनोदांबद्दल वाईट अपशब्द कृपया कोणत्याच आमदार खासदारांनी बोलू नये नाहीतर इथून पुढे जशा तसं उत्तर देण्यात येईल